बळ दिले आम्हा बलवंत होण्यासाठी, दिशा दिली आम्हा यशवंत होण्यासाठी, प्रेम दिले आम्हा माणुसकी जपण्यासाठी, वाहतो ही आदरांजली तुम्हाला नित्य स्मरणासाठी. कैलासवासी राजीवदादा जयवंतराव मांढरे पाटील गुरुजी यांना देवाज्ञा दिनांक सोमवार दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी वयाच्या 61व्या वर्षी झाली आहे. दशक्रिया विधी रविवार दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी सकाळी 8 वाजता प्रवचन सेवा हरिभक्त परायण माऊली महाराज, पिंगळे पाबळ, वेळनदी तीरी, शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे योजिले आहे. शोकाकुल परिवार: जयवंतराव आनंदराव मांढरे वडील, विश्वासराव आनंदराव मांढरे चुलते, श्रीमती प्रभावती राजीव मांढरे पत्नी, संजीव जयवंतराव मांढरे भाऊ, गणेश मच्छिंद्र मांढरे पुतण्या, कुमार अथर्व राजीव मांढरे मुलगा, स्वप्नील प्रकाश देशमुख जावई, ओंकार यशवंतराव मांढरे भाऊ, अश्विनी स्वप्नील देशमुख मुलगी, मनीष कैलास ढमाले जावई, डॉक्टर राहुल विश्वासराव मांढरे भाऊ, शरयू मनीष ढमाले पुतणी, शुभम संजीव मांढरे पुतण्या, जालिंदर शिवाजी मांढरे भाऊ, कुमारी मृणाल राजीव मांढरे मुलगी, आदित्य प्रल्हाद मांढरे पुतण्या, दीपाली संजय घाडगे बहीण, स्वानंदी स्वप्नील देशमुख नात, समस्त मांढरे पाटील परिवार आणि आप्तेष्ट समस्त ग्रामस्थ शिक्रापूर.